दोन आठवडे झाले. तीन.
नोटिफिकेशन चालू झाले.
काय?
मम्मी फिल्टर अप्लाय करूया. तर मित्रांनो आपल्याला एक जण जॉईन झालाय लाईव्ह मध्ये आणि आज आपण खास वाढदिवसानिमित्त लाईव्ह लाईव्ह आपण करतोय आणि आपल्यासोबत आपला मित्र सुद्धा आहे, तो बाजूलाच बसलाय. <clears throat> सात जण मित्रांनो आपल्याला या लाईव्ह मध्ये जॉईन झालेत, बघतायत. तर कमेंट करायला मित्रांनो स्टार्ट करा, आपण त्या प्रत्येक कमेंटची उत्तर देणार आहोत किंवा रिस्पॉन्स देणार आहोत. तर महेश नाईक, तर महेश दादा आहेत, तर महेश दादा बोलतात happy birthday Amit, thank you. Voice येतोय का? राजेंद्र सनगले हॅपी बर्थडे भावा, thank you दादा. Thank you दादा. व्हॉइस येतोय, क्लिअर आवाज येतोय. अस्सल Sangameshwari happy birthday once again भाऊ, धन्यवाद भावा. आपले फोटोग्राफर स्वप्नील भाऊ आणि सध्या संगमेश्वर जिल्ह्यामध्ये सांगेन मी, संगमेश्वर सॉरी ताल तालुका आपला संगमेश्वर आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असे फोटोग्रा फोटोग्राफर आपले स्वप्नील भाऊ, अस्सल संगमेश्वरी नावाचं त्यांचं यूट्यूब चॅनल आहे. आणि जर तुम्हाला फोटोग्राफीच्या वगैरे ऑर्डर्स वगैरे द्यायच्या असतील तर भाऊंच्या चॅनलला जा, व्हिजिट करा आणि भाऊंशी कॉन्टॅक्ट करा. अस्सल संगमेश्वरी या नावाने त्यांचं यूट्यूब चॅनल आहे. Thank you भावा.
अजून बघू आपल्याला किती जण जॉईन होतात. आणि खास आपण आजच्या या शुभदिनी म्हणजे माझा वाढदिवस आहे, तर त्यानिमित्त आपण लाईव्ह आलोय. आणि मित्रांनो, म्हणजे दरवर्षी गेली पाच सहा वर्ष तरी मी ॲटलिस्ट ह्या दिवशी गावी होतो, मी मुंबईला नसायचो आजपर्यंत. म्हणजे गेली पाच सहा वर्ष तरी माझा मुंबईला वाढदिवस साजरा झाला नव्हता, गावीच असायचा. आणि गावच्या ठिकाणी सर्व मुलं वगैरे अस-, असायची, कारण मे महिना म्हटल्यानंतर सर्व मुलं गावी असतात. आणि आ-, यावर्षी सुट्टीमुळे मी गाव गावी नाही जाऊ शकलो. तर S R seven Vitesh, happy birthday भाई. अंजली सारवटकर, धन्यवाद ताई. तर कोणतरी, अ, ताई आहेत, तर त्यांनी सुद्धा आपल्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, धन्यवाद. अजून बघूया आपण. मी तसं काय लाईव्हचे, अ, नोटिफिकेशन वगैरे इंस्टाग्रामला सुद्धा शेअर वगैरे केले नव्हते. डायरेक्ट म्हटलं चला लाईव्ह जाऊया, किती जण जॉईन होतील मला पण माहीत नव्हतं. आणि ह्याच्या आधी मी खूप दिवसापूर्वी लाईव्ह आलो होतो, मला वाटतं तुम्हाला सांगतो मी एक वर्षापूर्वी लाईव्ह आलो होतो, एक वर्षापूर्वी. ते पण मुंबईला आल्यानंतर काहीतरी मी मुंबईला, अ, लॉकडाऊनमध्ये गावी होतो आणि लॉकडाऊन नंतर मुंबईला आलो होतो, तर तेव्हा मी गावी आलो होतो, सॉरी इकडे लाईव्ह आलो होतो मुंबईला येऊन. आणि आजच्या मित्रांनो या शुभदिनी आपला मित्रसुद्धा सोबत आहे, ज्याच्यामुळे आपण आपल्या या यूट्यूब प्रवासाला सुरुवात केली आणि इत-, आज इथपर्यंत येऊन पोचलो, तर त्याचं सर्व श्रेय, अ, म्हणेन मी माझा मला देण्यापेक्षा आपला स-, बाजूला मित्रसुद्धा आहे. सो मित्राला तुम्ही समोर पाहू शकता, थांबा तो आता फ्रेममध्ये येतोय. तर आपला हा मित्र आहे प्रमील सनगले. आणि मित्रांनो सुरुवातीच्या कालावधीमध्ये मी एवढं सांगेन, आपण यूट्यूबची आपली जर्नी स्टार्ट केली तर तेव्हापासून ते आजपर्यंत भाऊ आपल्या सोबत आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा राहील. आणि जेव्हा जेव्हा मी बाहेर व्हिडिओ शूट करायला जायचो तर तेव्हा तेव्हा भाऊ आपला तयार असायचाच, नाही म्हणायचंच नाही. प्रमील इकडे जायचं तर चला जाऊया. तर त्यानंतर चार जण लाईव्ह बघतात, प्रश्न वगैरे विचारा, अजून काय तुमच्या शंका असतील तर शंका विचारा, आपण त्या सर्व प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. थांबा चालूच ठेवा, आपण, अ, तोपर्यंत जरा ही लिंक शेअर करूया ग्रुपमध्ये आपल्या.
तीन जण बघताय, तीन जण अजून सुद्धा लाईव्ह बघतायत. तर कोण कोण लाईव्ह मध्ये आहात तर मला कमेंट करा, म्हणजे जेणेकरून मला समजेल की कोण कोण लाईव्ह बघताय. दोन जण आहेत. दोन रोज न्यू व्हिडिओ बनव, आमचे दादासाहेब बोलतायत. धन्यवाद दादासाहेब सजेशन दिल्याबद्दल. मुंबईत मध्ये एवढं मला मला तर वाटत नाही आहे, म्हणजे कंटेंट आहेत, पण आपले जे व्ह्युअर्स आहेत तर ते जास्त करून गावचे आहेत. त्यांना गावचे व्हिडिओ पाहण्यात जास्त इंटरेस्ट आहे, तर त्यामुळे आपण इथले काय ब्लॉग्स वगैरे शूट नाही करत. गावचेच जास्त करून गाव गावी गेल्याच्या नंतर त्यांना ते पाहण्याची जास्त आतुरता असते. मुंबई असू दे गावी. हो हो हो, आता ते सध्या गावावरून आले तिकडे मुंबईला, गेले दोन तीन महिने गावीच होते. चला पटापट कमेंट करा, जे जे लाईव्ह बघतात ना तर त्यांनी कमेंट करून सांगा, आणि जर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर ते सुद्धा मला विचारा, त्याचे मी उत्तर देईन, रिस्पॉन्स देईन. पाच जण आहेत लाईव्ह मध्ये, सात जण. योगायोगाने आज वाढदिवस वाढदिवसाला संडे आलाय. Sunday Sunday
मला वाटतं फर्स्ट टाइम आला असेल संडे. तुझा वार पण संडेच आहे.
नाही ना हो. आणि मित्रांनो अजून एक गंमत तुम्हाला सांगतो, माझा जन्म जन्मदिवस सुद्धा संडे आहे, आणि आणि जास्त म्हणजे मी मांस मटण वगैरे ह्याच्यावरतीच माझा जास्त जोर असतो, म्हणजे भाजी वगैरे जास्त आवडत नाही. मच्छी म्हटलं ना आठवड्याचे सर्व दिवस तरी सुद्धा मी खाऊ शकतो, एवढं माझ्याकडे टॅलेंट आहे. आणि टायमा टायमाला चिकन वगैरे मी बऱ्याच प्रमाणात खातो, कारण आपला वारच संडे आहे. <laughs> मम्मीनेच आता आठवण करून दिली की तुझा वाढदिवस जन्मदिवसच संडे आहे.
तीन जण लाईव्ह मध्ये आहे, आहेत अजून सुद्धा, चार जण. पुढच्या पाच मिनिटांमध्ये आपण लाईव्ह एंड करूया. आणि हा हो, मेन सांगायचंच राहिलं, आपले आता जवळजवळ तीन हजार सुद्धा लवकरच पूर्ण होतील. फक्त आपल्याला आता ऐंशी सबस्क्रायबर पाहिजेत. यूट्यूब फॅमिली आपली ऐंशी, फक्त ऐंशी लोकांनी फक्त सबस्क्राईब केलं की आपण तीन हजाराचा टप्पा सुद्धा पार करणार आहोत लवकरच. आणि बऱ्याच जणांनी मला इंस्टाग्रामला स्टोरी सुद्धा मेन्शन केली आहे, तर सर्वांना मी आपल्या स्टोरी मेन्शन बॅक नाही देऊ शकत, कारण बऱ्याच जणांचे, आता प्रणीत सुद्धा इथेच आहे, मी खोटं नाही सांगित आहे, बऱ्याच जणांचे सकाळपासून इतके कमेंट्स वगैरे किंवा इतक्या वाढदिवसाचे विशेष येत आहेत, एवढ्या जणांनी लोकांनी शुभेच्छा दिल्या, तर सर्वांना मी मेन्शन नाही करू शकत किंवा सर्वांना रिप्लाय नाही देऊ शकत, तर मनापासून क्षमा असावी, कारण एवढ्या सर्वांना रिस्पॉन्स देणं शक्य नाही आहे. तरी पण मी सर्वांना देण्याचा प्रयत्न करतोय. जवळजवळ आत्तापर्यंत ऐंशी ते नव्वद जणांचे मला डी एम आलेत. म्हणजे मी एवढा सुद्धा फारसा युट्यूबवर माझ्या फक्त तीन हजार आता सबस्क्रायबर आहेत, माझी युट्यूब फॅमिली आहे, तर सत्तर ते ऐंशी जणांची माझ्या डी एम, सत्तर ते ऐंशी लोकांचे माझे डी एम आलेत. तरी मी मी जास्तीत जास्त लोकांना देण्याचे प्रयत्न करतोय, म्हणजे स्टोरी मेन्शन बॅक देण्याचा प्रयत्न करतोय. आणि बाकी तुमच्या सर्वांचे आशीर्वाद असेच माझ्या आणि आमच्या भाऊ आपल्या प्रमीलच्या पाठी, भावाचा तर लवकरच वाजवायचा आहे. आणि जर मित्रांनो एखादी पोरगी वगैरे बघत असेल तर विशालाचं आपलं वय किती, एकोणतीस, साधारणतः एकोण एकोणतीस वर्षाचा आमचा भाऊ आहे. लग्नासाठी मुलगी भेटत नाहीये आणि भाऊ आपले अंधेरीला राहतात. भाऊंच्या तीन रूम आहेत आणि <laughs> भाऊ बँकेमध्ये कामाला आहेत. <clears throat> जर मुलगी वगैरे बघत असेल तर पर्सनली तुम्ही मला डी एम वगैरे करू शकता. आमच्या भावाला मुलगी पाहिजे लग्नासाठी. गेले एक वर्ष बोलतो मुलगी शोधतोय, पण परंतु काही भेटत नाहीये.
चला आपण आता लाईव्ह एंड करतोय. दोन जण सुद्धा अजून बघतायत, तर तुमचं मनापासून धन्यवाद, कारण तुम्ही शेवटपर्यंत थांबलात, ही व्हिडिओ ही लाईव्ह पाहताय अजून सुद्धा. चला आपण ही लाईव्ह इथेच एंड करतोय आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार, मनापासून धन्यवाद मानतो, कारण तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून मला या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात आणि भरभरून प्रेम दिलं. तर हे प्रेम असं तुमचं कायम राहू द्या. आणि लवकरच आता मला वाटतं पावसाळ्यामध्ये आपण गणपतीला गावी जाऊ. आत्ता शक्य मला शक्य नाही आहे, कारण मी आता जॉबला जातो. माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं, ग्रॅ माझं आता ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आहे, माझे कॉलेज पूर्ण होऊन मी आता जॉबला आहे. आणि आता जॉब कोणत्या पोझिशनला आहे तर ते तुम्हाला काही जणांना माहीतसुद्धा असेल आणि काही जणांना माहीतसुद्धा नसेल, तर सांगतो. मी आता अकाउंटंट आहे ऑफिसमध्ये.
पण
तर माझं बॅपमध्ये क्वालिफिकेशन पूर्ण ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि त्यानंतर मग मी सी एकडे होतो थोडे दिवस आणि तिथून मग आता अकाउंटंट म्हणून काम करतो. तर चला आपण लाईव्ह एंड करतोय. Thank you so much. तुम्ही सर्वजण म्हणजे जेवढे जण पण आहेत लाईव्हमध्ये जॉईन झालात तर धन्यवाद मनापासून.
या चपलाने कसं काय चालतात, पाय थोडं पुढे जात असेल.